नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस मधील I am P प्रश्न घेऊन आलेलो आहे. Very very I M P प्रश्न आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. अलीकडेच कोणत्या राज्यात विधानसभेत राज्यातील आरक्षणाची व्याप्ती पन्नास टक्केवरून पंच्याहत्तर टक्के करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे? पहिला ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, दुसरा ऑप्शन आहे राजस्थान, तिसरा आहे बिहार, चौथा आहे पंजाब. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, बिहार. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी स्पर्धेत विजेतेपद कोणी पटकावले आहे? पहिला ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, दुसरा आहे राजस्थान, तिसरा आहे बिहार, चौथा आहे पंजाब. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, पंजाब. पुढील प्रश्न बघा, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये international solar alliance I S एचा पंच्याण्णवा सदस्य देश कोण बनलेला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे अमेरिका, तिसरा ऑप्शन आहे चिले, चौथा ऑप्शन आहे जपान. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, चिले. पुढील प्रश्न बघा, एका शहराच्या नावावर नाव असलेली पहिली युद्धनौका कोणती बनली आहे? पहिला ऑप्शन आहे केरळ, दुसरा आहे मुंबई, तिसरा आहे सुरत, चौथा आहे चेन्नई. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, सुरत. पुढील प्रश्न बघा, केंद्र सरकारने महिलांसाठी कोणत्या नावाने तीन दिवसीय पाणी अभियान राब राबवले आहे? योग्य उत्तर असणार आहे याचं जल दिवाळी. पुढील प्रश्न बघा, कोणत्या दिवशी प्रलय या सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली? पहिला ऑप्शन आहे सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस, दुसरा ऑप्शन आहे आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस, तिसरा ऑप्शन आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस, चौथा ऑप्शन आहे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस.
याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस. पुढील प्रश्न बघा, ओडिसाचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे इंद्रसेना रेड्डी नल्लू, दुसरा आहे इंद्रमणी पांडे, तिसरा रघुवर दास, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, रघुवर दास. पुढील प्रश्न बघा, बिशन सिंग बेदी यांचे निधन झाले ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? पहिला ऑप्शन आहे फुटबॉल, दुसरा हॉकी, तिसरा बेसबॉल, चौथा आहे क्रिकेट. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, क्रिकेट. पुढील प्रश्न बघा, कोणत्या राज्याच्या महिला बॅडमिंटन संघाने सदोतीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये पहिला सुवर्णपदक जिंकले? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा गुजरात, तिसरा आसाम, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, आसाम.
एकदिवसीय विश्वचषकात चार शतके झळकावणारा जगातील तिसरा खेळा क्रिकेटपटू कोण? बघा, चार शतके झळकावणारा विचारलेला आहे आणि तो तिसरा खेळाडू विचारलेला आहे. Virat Kohli, Rohit Sharma, Quinton de Kock आणि शुभमन गिल. बघा, हा प्रश्न एकदम मार्क घालवणारा आहे, म्हणूनच हा प्रश्न आपण घेतलेला आहे, कारण की हा ट्विस्टेड प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न हे I B P S, T C S किंवा एम पी एस सीमध्ये सुद्धा असे प्रश्न विचारले जातात, कारण की सर्व विद्यार्थी हे एकतर विराट कोहली किंवा रोहित शर्माकडे वळत असतात. तर याचं योग्य उत्तर आहे क्विंटन डिकॉक. नोट करून ठेवा, माइंड करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कारण की हा प्रश्न खूप ट्विस्टेड आहे, मेरिट बनवणारा प्रश्न आहे. पुढील प्रश्न पहा. अशाच प्रकारे आपण एक प्रश्न सुद्धा आणलेला होता जो अजित आगरकरचा होता, जो पाहिला नसेल तर या आधीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आहे, तो बघून घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणता देश फिफा पुरुष विश्वचषक दोन हजार चौतीसचे आयोजन करेल? Brazil, Argentina, Japan, Saudi Arabia. Saudi Arabia याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न पहा, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर आणि मनीषा कीर त्याचबरोबर पृथ्वीराज तोंडाईमन यांच्या मिश्र ट्रॅप संघाने कोणते पदक जिंकले? कांस्य पदक, <coughs> सॉरी रौप्य पदक, सुवर्ण पदक, यापैकी नाही. तर बघा, प्रत्येकाचे नाव हे टिपून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, नोट करून ठेवा, कारण की तिन्ही प्लेयरच्या बद्दल तुम्हाला विचारू शकतात. तर याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक, ऑप्शन क्रमांक तीन. नेक्स्ट प्रश्न पहा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? आता टाइम मॅगझिन सर्वांना माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. शेख हसीना, दीपेश नंदा, नंदिनी दास, ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर. तर याचं करेक्ट उत्तर आहे शेख हसीना, ऑप्शन क्रमांक एक याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पहा, राष्ट्रीय विधी सेवा दिवस कधी साजरा केला जातो? नऊ नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, अकरा नोव्हेंबर, बारा नोव्हेंबर. योग्य उत्तर असणार आहे याचं नऊ नोव्हेंबर. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा, टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडचे नवीन C E O M D म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शेख हसीना, दीपेश नंदा, नंदिनी दास, <coughs> यापैकी नाही. तर पु याचा आन्सर राहणार आहे दीपेश नंदा, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पी स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? शेख हसीना, दीपेश नंदा, नंदिनी दास, ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऐश्वर्या प्रताप सिंह तोमर. तुम्हाला प्रश्न हाही विचारू शकतात की ऐश्वर्या प्रताप सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर काय आहे? नेमबाजी. ठीक आहे, पुढील प्रश्न पहा, त्रिकोमाली श्रीलंकेत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी, निर्मला सीतारामन, राजनाथ सिंह, अमित शहा. करेक्ट उत्तर आहे निर्मला सीतारामन, ऑप्शन क्रमांक दोन. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकतेच कोरापुट काळजीरा तांदळाला जी I tag दर्जा मिळाला आहे, याची कोणत्या राज्यात लागवड केली जाते? महाराष्ट्र, गुजरात, ओडिसा, राजस्थान. योग्य उत्तर असणार आहे ओडिसा, ऑप्शन क्रमांक तीन. जी I tag खूप महत्त्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो. सध्या सुरू असलेल्या I B P S पॅटर्नची जी झेड पीची परीक्षा आहे त्यामध्ये जी I tag हा खूप विचारतोय, तर लक्षात ठेवा. नुकतेच कोणते विचारले? कोरापुट काळी राजा, तर हे कुठलं आहे? ओडिसा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. डेली मॉर्निंगला आपला सात वाजता चालू घडामोडीचा क्लास असतो.